युवा नेते सिद्धराम नागशेट्टी यांच्या वाढदिवसानिमित्त शेळगी येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
युवा नेता सिद्धराम नागशेट्टी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात 151 जणांनी रक्तदान केलं. हे रक्तदान शिबिर शेळगी इथल्या देशाभिमान मित्र परिवाराचे संस्थापक सिद्धराम नागशेट्टी यांचा वाढदिवस आणि स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून आयोजित करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरास उत्स्फूर्तपणे 551 जणांनी रक्तदान करून उत्स्फूर्तपणे आपला प्रतिसाद दिला. प्रारंभी शेळगी इथल्या जगदंबा मंदिरात पूजन करून रक्तदान शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. गेल्या 8 वर्षांपासून सामाजिक बांधिलकी जपत दरवर्षी भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येत आहे. या रक्तदान शिबिरास शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख, शेळगीचे माजी नगरसेवक शिवण्णा बिराजदार, केदारनाथ उंबरजे, किरण देशमुख, चंद्रकांत रमण शेट्टी, प्रकाश बिराजदार, ज्ञानेश्वर कारभारी, शिवलिंगप्पा शाबादे, संजय कणके, विश्वनाथ होसाळे, गफूर चांदा, राहुल शाबादे, शीतल बिराजदार यांच्यासह अनेक मान्यवर आणि सामाजिक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी सदिच्छा भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी शेळगी, सोलापूरसह ग्रामीण भागातील मित्रपरिवारांनी देखील मोठ्या संख्येनं उपस्थित राहून स्वेच्छेनं रक्तदान केलं. दरम्यान मित्र सिद्धराम नागशेट्टी यांच्या सामाजिक कार्याचं कौतुक करत वाढदिवसानिमित्त आमदार विजयकुमार देशमुख यांनी फेटा बांधून त्यांचा सत्कार केला आणि त्यांना पुढील वाटचालीकरता शुभेच्छा दिल्या.
वाढदिवसाच्या निमित्तानं आणि 15 ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताचा औचित्य साधून आजचा हा रक्तदान शिबिर आहे. हा रक्तदान शिबिर प्रत्येक वर्षी 15 ऑगस्टच्या दिवशी भरवलं जात आहे आणि सगळ्या युवकांना या सोलापूर असू द्या, सोलापूरच्या आजूबाजूच्या ग्रामीण भागातील युवक सिद्धराम नागशेट्टी यांच्याबरोबर सातत्यानं वर्षभर या देशाभिमान मित्र परिवाराच्या वतीनं कार्यक्रम घेत असतात.
हे रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी रोहित दहिटणे, शंकर बगले, अण्णाराव धप्पा धुळे, वैजनाथ नागशेट्टी, सागर रमणशेट्टी, अप्पू सागर बिराजदार, वाघ कोरे, धन्नप्पा दहिटणे, हरिप्रसाद बंडेवार, कल्याणी धप्पा धुळे, वैजनाथ रमणशेट्टी, गुरुनाथ लांडगे, राजकुमार राजमाने आदींनी परिश्रम घेतले.